लोकनेते शिवसेना शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त बाल उद्यान रिपीट बाल उद्यान लोकार्पण सोहळा संपन्न. The bureau report, Discovery T V News.
ये ना तू या बाजूने आ. चल, झालं का? त्याच्या डोल्यावर येतोयस तू, इकडे घे.
आज म्हात्रे बाल उद्यानाचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. किती एकरमध्ये आहे आणि कशी संकल्पना?
शिवसेना शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आणि स्थानिक नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रयत्नाने या उद्यानाचं आज या ठिकाणी वामनदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लोकार्पण होत आहे. पाच एकरपेक्षा जास्त अशा विस्तीर्ण अशा जागेत हे उद्यान विकसित केलेले आहे. किंबहुना मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, काही वर्षापूर्वी या ठिकाणी भूमाफिया मंडळींकडून एक चाळींची, अनधिकृत चाळींची निर्मिती करण्याचा इथे योजना आखलेली होती. या चाळींचं बांधकामसुद्धा या ठिकाणी होऊ घातलेलं होतं. ते बांधकाम तोडून ही जागेचं ॲक्विजिशन करून या ठिकाणी अशा प्रकारचं सुसज्ज असं उद्यान उभं करण्याचं त्यावेळेला व्हिजन वामनदादा म्हात्रे यांनी केलं होतं आणि त्याची आज या ठिकाणी अंमलबजावणी झालेली आहे.
आता साधारण.
दशक कुळवा बदलापूरची आज लोकसंख्या आणि पूर्वीची ग्रामपंचायत, महापालिका आणि महापालिकेवरून नगरपालिका या पूर्ण पंचक्रोशीची आपली लोकसंख्या वाढलेली आहे. ठाण्याला आपण जसं म्हणतो नवी मुंबईपासून जवळ असल्यामुळे दोन नंबर आर्थिक राजधानी आहे आणि तरी लोकसंख्या वाढत असल्यामुळे पाण्याचा कुठेही तुटवडा.
दादा, काय सांगाल? एक जी जागा होती भूमाफियांच्या घशात चाललेली होती, मात्र ती परत मिळवून तिथे असं सुंदर उद्यान आपण साकारलेलं आहे, काय सांगाल?
आपण स्वप्ननगरीचा पुढचा भाग बघितला, या ठिकाणी कमीत कमी पंचवीस साली या एका मुंबईच्या अनधिकृत माणसाने केलेल्या होत्या. मग त्यावेळेचे उप उपयोगी अधिकारी मुंडारे साहेब यांच्या मी लक्षात आणून दिलं आणि त्या चाली आम्ही त्यावेळेस तोडून टाकल्या आणि लगेचच आम्ही या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये ही रिझर्वेशन जागा होती गार्डनसाठी, त्यासाठी कमीत कमी चोवीस एकर जागा, या चोवीस एकर जागेचा फर्स्ट पार्ट आपण पाच एकरमध्ये हे गार्डन बनवण्याची सुरुवात केलेली आहे आणि कमीत कमी त्याला असा साडेचार कोटी रुपयाचा निधी माननीय जिल्ह्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून दिलेला आहे आणि त्या पैशातनं हे उद्यान आम्ही तयार केलेलं आहे. मला वाटतं बदलापूर नगरपालिका हद्दीतील एकमेव उद्यान असेल तर हे असं सुसज्ज उद्यान आहे. फक्त आता याची देखभाल करणं ही मोठी नगरपालिकेची आणि आमच्या सर्वांची कसरत आहे, कारण एवढं मोठं उद्यान विकसित केलेलं आहे आणि त्याचं मेंटेनन्स झाला नाही तर मग त्याचं बदलावरती जे उद्यानं जी बनवून कोपऱ्यात पडलेली आहेत तसं या उद्यानाचं आम्ही होऊ देणार नाही. नक्कीच इथले जे रहिवासी आहेत, नागरिक आहेत आणि बदलापूरच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांच्या सहली सुद्धा या गार्डनमध्ये येऊ शकतात. याच्याच वरती आपण बाळासाहेब ठाकरे स्मारक सुद्धा आपण चोवीस एकरमध्ये काम चालू आहे आणि ते सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये या सहा महिन्याच्या आत ते सुद्धा आता त्याला दहा कोटी रुपयाचा निधी माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तो वर्क ऑर्डर झाल्या झाल्या त्याचं सुद्धा काम पूर्ण होईल आणि ही दोन्ही गार्डन इथल्या सर्व बदलापूरला एक आदर्श गार्डन, म्हणजे काही लोक बोलतात की आमचा विभाग बघून बघा, पण मी त्यांना सांगेन की हे आता तुम्ही उद्यान येऊन बघा आणि नंतर सांगा आमचा बेलवली वडवली परिसर कसा आहे. तसंच आम्ही विद्यापीठ या ठिकाणी आता तीन कोटी रुपयाचा निधी स्वर्गीय रघुनाथजी पाटील साहेब उद्यान यांच्या नावाने त्या ठिकाणी एक उद्यान तयार करणार, ते सुद्धा एक पुढच्या आठवड्यात त्याचं भूमिपूजन होऊन ते सुद्धा मोठ्या जोमाने त्या ठिकाणी करणार करणार आहे. कारण की सर्वे नंबर एकशे दोन ही सरकारी जागा होती आणि त्या ठिकाणी काही प्रायव्हेट जागा होत्या. या जागेवर कुठच्या प्रकारचं अनधिकृत बांध होऊ नये हा आमचा पहिल्यांदा हे होतं आणि ती पूर्णच्या पूर्ण आम्ही गार्डनिंग या ठिकाणी करणार आहोत. माझं तर असेल का की पी पी पीवर या ठिकाणी आम्ही प्रस्ताव करून चांगलं वॉटर पार्क, इमॅजिनासारखं वॉटर पार्क सुद्धा या ठिकाणी आमचा करण्याचा मानस आहे आणि लवकरात लवकर आमची शिवसेनेचे एक हाती सत्ता आल्यावर या नगरपालिकेवर ते सुद्धा याच गार्डनच्या बाजूवर तुम्हाला केलेलं दिसेल.